नमस्कार मित्रांनो, जसं की मित्रांनो तुम्हाला फोटोमध्ये दिसत आहे, आम्ही तुमच्यासाठी आज घेऊन आलो आहे या व्हिडिओमध्ये एक भन्नाट कल्पना, एक जुगाड म्हणू शकता किंवा एक. तर मित्रांनो, याचा उपयोग शेतकरी वर्ग, भाजीपाला विक्रेता वर्ग असेल, तसेच छोटे मोठे दुकानदार असतील आणि बऱ्याच लोकांना ज्यांच्याकडे फक्त टू व्हीलर आहे, ज्यांच्याकडे मोठी मालवाहतूक गाडी नाही आहे, अशांसाठी किरकोळ कारकोळ वस्तू आणण्यासाठी ही अत्यंत उपयोगी वस्तू, एक कॅरेट स्टँड म्हणता येईल बाईकचं, हे बनवताना दाखवलं आहे. ते चला बघूया कसं बनवलं आहे. तर चला मित्रांनो, उशीर न लावता आज आपल्याकडे आले आहे स्टार सिटी TVSची गाडी आहे. तर बघा, सगळे तुकडे आपण कट करून नंतर बरोबर राईट अँगलमध्ये जोडून घेतले. यासाठी आपण वापरला आहे 1 बाय 1 इंचचा अँगल, 3 mm थिकनेस असावा चालतो, जास्त हेवी करून पण चालत नाही, गाडीला विनाकारण वजन वाढवायची गरज नाही आहे मित्रांनो. तर चला उरकून घेऊया. आणि हेच काम जर तुम्हाला तुमच्याकडे साधनं नसतील, मशीन वगैरे नसेल, तर साहजिकच प्रत्येक शेतकऱ्याकडे नसतंच, तर तिथल्या आसपासच्या वेल्डरकडून एखाद्या दुकानदारा फॅब्रिकेशन वर्क्समधून तुम्ही हे बनवून घेऊ शकता. दोन फ्रेम तयार झाल्या. दोन फ्रेम तयार झाल्यानंतर याला आपण उभे पाय जोडून घेऊयात, म्हणजे हाईट देऊया. तर हाईट देण्यासाठी अँगलचा यूज बघा, आपण 18 इंचच वापरला आहे, जेणेकरून आपलं जे कॅरेट आहे त्या कॅरेटच्या जास्त वरती एक अर्ध कॅरेट बसावं, त्यात साचा अडकावा, एवढं केलं तरी चालतंय. व्हिडिओ जास्त वेळ होऊ नये म्हणून थोडं फास्ट फॉरवर्ड करतो मित्रांनो. सपोर्ट वगैरे देऊन तुम्ही अशा प्रकारे फ्रेम बनवून घेऊ शकता. बघा आता यामध्ये कशा प्रकारे कॅरेट बसते. मी गाडीवरती सपोर्ट देऊन जे फुटरेस्ट असतात, गाडीचे पाय ठेवण्याची जागा आणि पाठीमागं सायलेन्सर याच्यावरती ठेवून अशा प्रकारे थोडासा प्ले राहील अशा प्रकारे तुम्हाला हे बनवून घ्यायचं आहे. बघा, त्याची पुढची बाजू ही ड्रायव्हर जो बसतो, जो का चालक बसतो, त्या चालकाच्या बॅकसाईडच्या खाली येईल आणि पाठीमागचे जे पाईप आहे तो पाठीमागे आपलं कॅरेज असतं बघा, लोखंडी असतं, कायला फायबरचं असतं, तर त्या कॅरेजच्या तिथंसुद्धा तुम्ही बांधून ते करू शकता.
त्यानंतर सपोर्ट देण्यासाठी अशा प्रकारच्या अर्धा इंच किंवा पाऊण इंच पट्टी तुम्ही वापरून, पातळ पट्टी वापरली तरी चालते, जेवढं हलकं होईल तेवढं चांगलंच आहे. पातळ पट्टी वापरून सेंटरला थोडंसं तुमच्या सोयीनुसार माल कोणत्या प्रकारचा वाहणार आहे त्यामध्ये जरी तुम्ही कर्टन बॉक्स टाकले खाली, त्यामध्ये माल भरला तरी चालू शकतो. अशा प्रकारे तुम्हाला निदान 100 किलोपर्यंत आरामात तुम्हाला यामध्ये माल नेता येईल. फक्त माल कोणत्या प्रकारचा आहे त्यावर खूप गोष्टी कारणीभूत आहेत. तुम्हाला पाणी आणण्यासाठी सुद्धा याचा उपयोग केला जाऊ शकतो. 40 लिटरचे ड्रम असतात, 20 लिटरचे ड्रम असतात, ते सुद्धा यामध्ये तुम्हाला आणता येतील. म्हणजे बऱ्याच गोष्टीसाठी याचा उपयोग करता येतो. व्हिडिओ जास्त लांब होतोय मित्रांनो, त्यासाठी मी थोडंसं फास्ट फॉरवर्ड करतो, तुम्ही बघू शकता. आता हे काम नाईटला सुरू असल्यामुळं डोक्याला बॅटरी लावून काम चालू आहे. तर मित्रांनो फायनली आपलं काम आजचं पूर्ण झालं आहे. हे काम संध्याकाळी केल्यामुळं थोडंसं व्यवस्थित नसेल दिसत, तर याचे काय फोटोज, थोडाफारसा व्हिडिओ मी शेवटी या व्हिडिओमध्ये ॲड करेन, जो की दिवसा घेतला असेल. तर बघा कशा प्रकारे कॅरेट बसले याच्यामध्ये.
तर बघा मित्रांनो, रात्री काम कंप्लीट झालं. मित्रांनो, एका साईडला 3 आणि एका साईडला 3 अशा प्रकारे 6 कॅरेट यामध्ये बसू शकतात. तर ते वरचे कॅरेट बांधण्यासाठी अशा प्रकारे हुकसुद्धा तुम्ही त्याला अटॅच करू शकता. हे हुक दोरीच्या सहाय्याने वरची कॅरेट बांधण्यासाठी उपयोग केला जातो. आणि याच्यामध्ये शीटवरती सुद्धा 2 कॅरेट आरामात बसू शकतात मित्रांनो. ज्यामध्ये शीटमध्ये जागा आहे शीटच्या वरती, तिथंसुद्धा अजून 2 कॅरेट बसू शकतात. जशी तुमची कॅपॅसिटी, जशी तुमच्या गाडीची ताकद, त्यानुसार तुम्ही हे करू शकता मित्रांनो. व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. सबस्क्राईब पण करा. धन्यवाद मित्रांनो.